तर Shree vitthal मंडळी, मराठा आरक्षणाच्या अ, मागणीवरून मुंबईत सुरू असलेल्या अ, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अ, सरकारने मनोजदादा जरांगे पाटील यांना जो जी आर दिला त्या जी आरची आपण आज अ, साध्या आणि सरळ भाषेत अ, माहिती घेऊया. जी आरमध्ये नेमकं काय आहे? जी आरमध्ये महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक अ, वैविध्य खूप अ, वैविध्य वैविध्यपूर्ण आणि ऐतिहासिक आणि सामाजिक सांस्कृतिक ठेवा असलेला मराठवाडा हा एक ऐतिहासिक भाग ऐतिहासिक भाग आहे. मराठवाडा हा एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अ, दुभाषिक अ, मुंबई प्रांतात अ, सामील झाला. एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग झाला. अशा परिस्थितीत अ, तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अशी अ, तफावत असल्यामुळे या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आ- आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू झाली. अ, त्यासाठी या भागातील अ, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी अ, यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागात सदरहू जनतेला न्याय देण्यासाठी या अनुषंगाने दिनांक सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शिंदे आणि अ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अ, निर्णयानुसार अ, न्यायमूर्ती संदीप अ, शिंदे अ, यांच्या अध्यक्षतेखाली अ, समिती नेमण्यात आली. समितीने अ, मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यालयीन अ, उपलब्ध असणारी सर्व कागदपत्रे तपासून आतापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणपत्र नोंदी शोधल्या आहेत. अ, उक्त अ, समितीमार्फत मराठवाड्यातील ज- जिल्हानिहाय भेटी, दौरे करून अ, बैठका घेण्यात आल्या. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅजेट आणि तत्कालीन अ, काळात नियम सरकारची अ, अ, निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने दोन वेळा हैदराबाद येथील अ, पुराभिलेख अ, विभ- विभागास आणि महसूल विभागास अ, भेट देऊन सुमारे सात हजारपेक्षा अधिकाची कागदपत्रे अभ्यासाकरिता प्राप्त करून घेतली. तसेच देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम राजवटीतील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्यासाठी दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयाला भेट दिली. माननीय न्यायमूर्ती अ, संदीप शिंदे समितीने गेल्या दोन वर्षात अ, सातत्याने मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधवण्याकरता मोठ्या प्रमाणात अ, क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केली. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांनी जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैदराबाद गॅजेट अ, लागू अ, करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत होती. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे अ, समितीस हैदराबाद, सातारा व अ, बॉम्बे गॅजेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशन करण्यात आले होते.
त्याकरिता समितीस दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहून कागदपत्राचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारचे कुणबी जातीस कापू या नावाने ओळखले जाई. त्या काळात कुणबीला कापू या नावाने ओळखले जायचे. त्यांचे मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅझेटियरमध्ये सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी अथवा कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मादा मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळीचे नियम अधिनियम दोन हजारच्या कलम अठराच्या पोट कलम एक मध्ये आणि नियम दोन हजार बाराच्या नियम चार मधील उपनियम दोन मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरिता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे विधिनियम सुधारणा नियम दोन हजार चोवीस दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग झालेला आहे. आता मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासित शासन खालीलप्रमाणे शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय काय आहे आता आपण ते पाहू. शासन निर्णय संदर्भात वाचा क्रमांक एक व क्रम क्रमांक दो तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्यात नियम तयार करण्यात आलेले आहे. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मा मराठा समाजाला पात्र मराठा समाजात पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम पदाधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळी गाव पातळीवर समिती गठीत करण्यात येत आहे. समितीत तीन सदस्य असणार आहेत. समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी अशा तीन जणांची समिती असणार आहे. मराठा समाजातील भूधारक तसे भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असण्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याचे प्रतिज्ञापत्र त्यांना सादर करायचे आहे. या प्रत या प्रतिज्ञापत्रामध्ये दिलेल्या अनुषंगाने पुराव्याचे सक्षम प्र प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी.
आणि अर्जदारास कुणबी जातीचा दाखल देण्या निर्णय अं, ते पदाधिकारी घेतील. तर अशा प्रकारे हा जी आर होता आणि त्या त्यानंतर दुसरा पण जी आर आहे, आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Shree vitthal.